कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं.
सॅलेड, काकडी, गाजर, आलू मटर, डाळ फ्राय.
काय म्हणता जेवणाचं काय? हे आमच्या वर्षात आहे किशोर कुमार.
पुढच्या वर्षाची सुपारी पण तुम्हाला आत्ताच दिली.
श्री स्वामी समर्थ. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत आहे. बाय बघा, इकडे दिवाबत्ती करता. देवबत्ती झाली आताच. आता वाजले हे बघा पडद्याच्या मागे घड्याळ 6 म्हणजे घड्याळ पुढे 50 झाले असतील. तुमका दाखवते मोबाईलवर. हे बघा, 5:50 झाले. 10 मिनटं पुढे घड्याळ. समोरच्या सोसायटीत लग्न बहुतेक, कारण हळद वाजली वाटतं काल, होय ना गो? हळद होती. तर आम्ही पण तास सांगतोय बघा, आमच्या बिल्डिंगमध्ये पण आज पूजा सत्यनारायणाची. ही जी अकडची लाईन आहे ती आमच्या बिल्डिंगच्या. तर आज बायक ऑर्डर आहे जेवणाची. तर चला थेट आता ऑर्डर बघा. हे बघा, अजून सेटअप आता तयार आहे. 10ची पूजा. स्वामी समर्थ बघा बसलेत. बाय देवबत्ती करता. हे बघा, आता इथे रांगोळी काढायचं काम चालू आहे. दरवर्षीप्रमाणे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं. हे बघा, गणपती बाप्पा काढलेले आहेत आणि बाजूक मोर हा मोर, त्याचं पिसारो चालू आहे बघा मस्तपैकी. आमचे कलाकार दरवर्षी आहेत. बिल्डिंगला लाईट केलेली आहे. आता हाराचं तोरण लागणार आहे 8 फूट मस्तपैकी. आणि इकडे अजून स्टेज झालेलो आहे बांधून, तर बॅनर लावूचा.
मंडळी हे बघा, आता पूजेची तयारी, पूजेची आता आरती आताच झाली, पूजा झाली आता. तर हे बघा आता सेटअप कसा केलेला आहे ते. हे ताटं ते बघा. हे बघा आता मेनू सांगते तुमका. लोणचा, सॅलेड, काकडी, गाजर, कोशिंबीर, मीठ. हे बघा हे गुलाबजामुन आहेत, पुरी, व्हेज कोल्हापुरी, आलू मटर, जिरा राईस, डाळ फ्राय, पापड. आता जेवणाक सुरुवात होणार. पूजेची तयारी दाखवले, तयारी काही थोडी झाली नव्हती, आता नंतर तुमका मी दाखवते. आणि इकडे पाणी आहे आणि ताक, हे बघा. चला तर मग आता येतील सगळेजण जेवू.
मंडळी इकडे आता सगळा जेवण होऊन तगडे लोक, तगडे पब्लिक आमचा जेवतात इकडे. त्या बघा इकडे पुऱ्यांचं काम चालू आहे, इकडे तळतात इकडे बघा. ए बाबू लांब राहा. इकडे बघा, हे बघा माणसा कशी जेवतात. ह्यो आमचं गाव आलं हे बघा लास्ता. हे बघा पब्लिक एकदमच जेव गेला, गर्दी झाली आहे. काय म्हणता जेवणाचं? काय छान आहे ना? Okay okay. हे बघा आमचे सभासद सगळे. तिकडे काउंटर दाखवतो तुमका, चला ना मागच्या साईडनं दाखवतो. पापड, डाल फ्राय, जिरा राईस, आलू मटर, व्हेज कोल्हापुरी, पुरियो, गुलाबजामुन,
एकच दे, एकच दे.
हे कोशिंबीर आणि हे सलाड. हे आमचे मित्र, हे आमचे वर्साटाईल सिंगर किशोर कुमार. मस्त आवाज हा. आज आमचा कार्यक्रम हा संध्याकाळी. इकडे मॅडम बघा, बाय बघा. आणि इकडे छास ठेवलेलं, छास भरतो आता इकडे बघा. चला आता पूजा पूजा संपन्न होऊन आता जेवण दाखवलं तुमका. आता जरा घराकडे येऊन 2 मिनटं पण नाही आराम नाही आणि आता खाली चाललो. आता ह्याचा बायचा हळदी कुंकू महिलांचा. या बघा हळदी कुंकू चालला.
श्री स्वामी काय
ये चल इकडे चला.
फिरायला जाते मी आता परस्पर.
एक रास्ता है जिंदगी, जो थम गए तो कुछ नहीं. जलवे हो या इश्क की आवाजें आते हुए कदमों में भरी रहेगी राह गुजर, जो हम गए तो कुछ नहीं.
जम करत येत आहेत परिधी राणे आणि स्वरा स्वरा सुर्वे. छम छम छम.
से हो के बेफिक्र नाचू मैं तो नाचू आज छम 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 छम, मैं नाचू आज छम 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 छम. छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, पोर माग माग माझ्या देखीला नंबर मग्न थेट वागना पराना वागना पराना.
टाळ्या, जोरदार टाळ्या.
मेरे मरद का मिजाज भारी, वादा करके है लाया प्यारी. मला जाऊ दे, मुझे जाने दे, हाँ, मला जाऊ दे. मैं जिधर भी जाऊं सबको उंगली पे न पतली गली पटली मुझे हाथ नको लाओ, पैसा आशिक तू टोटल रे.
बच्चे लोक जॉईन झालेले आहेत. टाळ्या वाजवा. अरे दीवानो, यारों का ओ यार हूँ, यारी में जान लुटा दे तो मैं हूँ वही.
अरे वाह.
दुश्मन का दुश्मन हूँ वो, दुश्मन के छक्के छुड़ा दे जो मैं हूँ वही. चेहरे पे चेहरा है, पर्दे पे पर्दा है, दुनिया में समझा है अरे दीवानो, मुझे पहचानो, जरा पहचानो, मैं हूँ डॉन, मैं हूँ
कौन? क्या बात है?
Thank you. धन्यवाद. मंडळाचे आभार.
पुढच्या वर्षाची सुपारी पण तुम्हाला आत्ताच दिली.
आता आपल्या समोर जोगवा सादर करत आहेत जान्हवी, नेहा, दीपाली, लेखा आणि प्रतीक्षा.
मागे टाळ्या, मागे टाळ्या, प्रोत्साहित करा. शेवटचा डान्स आहे यावर्षीचा.
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, डोंगर माथ्याला घालू जागर जागर, डोंगर माथ्याला हे ललाटी भंडार, रांगून डोंगर येऊन उघड देवी दार, ललाटी भंडार.
चला, पब्लिक डिमांड, वन्स मोर.